हाय गाईज, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सोनू मोरे प्रोफेशनल चॅनलमध्ये. कसे आहे तुम्ही? आम्ही आज वापस रिटर्न फिरायला चाललेलो आहे. रिटर्न चाललेलो ब्लॉग कंटिन्यू बघा. कसे झाले मस्त. आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहे. छान डब्बा आहे, खाली ट्रेन भेटलेली आहे आम्हाला. ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आम्ही कुठं जातोय, काय जातोय. इकडं सोनू बसलेला आहे. बसलेला आहे. आता आम्ही चाललेलो आहे.
काय
ब्लॉग कंटिन्यू बघा. ए दीदी, फिरायला चाललो, कसं वाटतंय?
बाय.
मग आता वापस रिटर्न फिरायला चालले त्यांना. हा, शाळेच्या सुट्ट्या होत आहेत, काय वाटतंय की नाही?
नाही, मजा येते मला.
मजा येते. कुठं चाललोय आपण?
नाशिकला.
नाही, आम्ही चाललोय यांच्या बहिणीच्या, म्हणजे आत्याच्या गावाला आणि यांच्या बहिणीकडं, कारण की माझी भाषा आजारी आहे, तिला बघायला चाललेलो आहे.
गावाला.
चला तुम्हाला दाखवते माझ्या नंदेचं घर कसं आहे, काय आहे. आता शाळेत ठाणा स्टेशन येणार, आम्ही मेनले चाललेलो आहे. हाय गाईज, आम्ही आलेलो आहे दीपाल ताई त्यांना बघायला. मी आ- पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं, कारण की ताईंचं आमचं रक्त खूप कमी झालेलं आहे. माझं टेन्शन घेऊन मामीची फॉलोअर्स का नाही वाढत आहे, त्यामुळे मग ताईंनी एवढं टेन्शन घेतलं तर त्यांचं रक्तच कमी झालं. आता कसं वाटतंय ताई तुम्हाला?
छान वाटते.
छान वाटतंय गोळ्या खाऊन. आता गोळ्या खात नव्हत्या ताई, आता मस्त गोळ्या खात्या छान प्रकारे, है ना, चॉकलेट समजून. तर आमचे जवाई बापू बोलायचे, चल ग बाई दवाखान्यात चल, नाही ऐकलं. आता डायरेक्ट डॉक्टर बोलले तर ऐकलं ना. आम्ही दीपाल ताईला बघायला आलो, पण काहीच नाही आणलं. कसं वाटतंय ताई तुम्हाला?
छान वाटतं, तुम्ही काहीच नाही आणलं.
कशाला डझन.
<laughs>
बोला ताई, आमच्या विषय काय बोला.
नाही आणले, खाऊ आणले खायला.
आम्ही खाली खाऊस आणलं ताईंना. कसं आम्ही बी थोडं गरीब आहेत ना त्यामुळे. ताई आमच्या घरी आल्या होत्या ताईंना एम एम खाऊ घाललं होतं, कारण की ताई आम्हाला हे नाही करत ना, म्हणता नका मामी एवढं जीव नका लावा मला.
हम्म.
<laughs> त्यामुळे आमच्या ताईंचं घर आहे राव.
हा.
नाही घर आहे त्यांचं मला मस्त छान प्रकारे.
पसारा दाखवा घरातला.
नाही नाही, तो नाही दाखवणार. छान आहे. अं, म्हणजे माझ्या ननंदबाईचं हे घर आहे. छान प्रकारे माझी ननंदबाई आहे.
लावून घ्या ताई, लावून का? हां, हे बघा, हे आमच्या ननंदबाई आहेत, यांना भेटायला आम्ही आलेलो आहे. कसं वाटलं ताई आम्ही तुमच्याकडं आलो?
छान वाटलं आम्हाला.
छान वाटलं ना? बोला ना मग पटापट, आम्हाला लाईक करा, फॉलो करा.
छान दिसतं, छान छान वाटतं. आमच्या घरी तुम्ही आले, आम्हाला खूप छान वाटलं.
Thank you.
या आहेत ननंदबाई आणि या माझी बहीण म्हणजे जाव आहे छोटीवाली. आणि यांचं घर बनूक होतं आणि या मुली सगळ्या म्हणतायत आम्हाला व्हिडिओमध्ये घ्या काकी. आणि एक छान प्रकारे त्यांचं घर होतं. इथं घर बनूकला बी आलेलो आम्ही नंदेच्या मुलीला बघायला. थोडी इथं कॉमेडी चालू होती तर सगळे हसत होते, तर मी ते काही कॅप्चर नाही केलेलं आहे. आणि
व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही.
माझे देर आहेत, यांना छेडत होते सगळे, मुली बघा यांना लग्नाला उताळा नवरा गुडघ्याला बाशिंग झालेत असं चिडवत होते.
कुठे मुलगी असेल शेतकरी तर उताळा नवरा गुडघ्याला बाशिंग झालेले ते सध्या.
कॉमेडी चालू होती, मुली सगळ्या हसत होत्या.
इतकं छान भाषण केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विषय, पण हिला कुणी काहीच दिलं नाही, पण मी देणार जायच्या वेळेस.
आणि मुलीने एवढं छान भाषण केलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरनं, एकदम छान बोललेली,
हा, आमची भूषण भाऊला मुलगी बघा.
एकदम छान प्रकारे घरभरणूक झालेली होती. इथं माझ्या देराला चिडवणं चाललं होतं.
इथे आम्ही आम्ही घरभरणुकला गेलेलो होतो.
माझ्या नंदेच्या जावेचं होतं, ते बी माझ्या नणंद होत्या. आणि मग घरभरणूकचा कार्यक्रम खतम झाल्यानंतर मग आत्ता आम्ही जेवायला इथं खालती विंगच्या खालती आलेलो होतो. आणि थोडीफार अशी मजाक चालू होती, माझ्या देरसोबत आम्ही मजाक करत होतो.
आम्हाला जायचंय लवकर.
तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तर तुम्हाला नोटिफिकेशन येणार. व्हिडिओ टाकलेला छोटाच व्हिडिओ होता, तुम्ही बी एन्जॉय करा, आम्ही बी एन्जॉय केलेला आहे व्हिडिओ बघून. Bye bye. इथं छान प्रकारे आम्ही जायच्या वेळेस बसमध्ये बसलेलो, ए सी बसमध्ये. मस्त भूमी नजाऱ्याचं मजा घेत होती, मस्त बाहेर बघत होती छान प्रकारे. आणि तिला मज्जा बी वाटत होती. मुलांना असं न्यावं बी लागतं, कारण की ते घरात बोर होऊन जातात. मग खूप एन्जॉय केले तिने. मी छोट छोटासा शॉट घेतलेले तिकडचं, मस्त नजारा दिसत होता. आणि मग आम्ही पुढच्या सीटवरती बसलेलो ना, तर एकदम छान प्रकारे असं वाटत होता रस्ता एकदम जवळ येतोय. नक्की कधी गेले तर असं पुढं बसून एन्जॉय करा, खूप छान वाटतं. बसमध्ये जायला पाहिजे, आपण ट्रेनने जातो, बसने बी गेलो तर खूप एन्जॉय होतो. आपल्याला चांगले मस्त नजारे बघायला वगैरे भेटतात. चला बाय बाय.